नमस्कार, शुभ दुपार सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ आहे एक तारखेचा, म्हणजे नवीन वर्षाचा. तर नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखा समृद्धीचे आणि आनंददायी जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना करते. सकाळी लवकर उठली, छान सडावर रांगोळी केली आणि नंतर मग छान देवपूजा वगैरे केली. आणि आमच्या इथं कुंदाचं झाड पण आहे, त्याचे फुलं वगैरे तोडून मस्त बाप्पांना म्हणजे गणपती बाप्पाला, स्वामी समर्थांना वाहिली. देवपूजा झाल्यानंतर मी मस्त चहा पिल्ला. नंतर आम्ही असं ठरवलं की नवीन वर्षाची सुरुवात आपण कपालेश्वर महादेवांचं दर्शनानंच करू. त्यानंतर मग आम्ही निघालो. नाही, मालेगाव स्टँडला उतरलोय आम्ही आता आणि आता चाललोय कपालेश्वर मंदिराकडे. चला आता नवीन वर्षाची नवीन सुरुवात कपालेश्वर महादेवाच्या दर्शनानेच करू. परत एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखा समृद्धीचं आणि आनंदाचं जावो हीच बाप्पांचरणी प्रार्थना करते. शुभेच्छा दे ना. तिचा आवाज बसलाय. चला आता, चला आता आम्ही इथं आता आलोय रामकुंडावर. खूप गर्दी आहे आज नवीन वर्षाच्या. त्या साईडने जाऊ.
चल चाललोय आम्ही तो बरोबर.
नाही मग गोदावरी मातेला. हो, आता आता ठेवून दे इथं काय एका साईडना ठेव तिथं. जाय तू, जाय अगं जाय ना. थांब थांब, गाड्या बघ. थांब थांब. हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो.
आता आम्ही लाईनीमध्ये उभे आहेत. खूप मोठी लाईन आहे. किती वेळ लागेल ना तू? दहा मिनिट, दहा पंधरा मिनिटं. लवकर होईल का दर्शन? बरं ठीक आहे, चला आता तुम्ही पण घ्या कपालेश्वरचं दर्शन, महादेवांचं दर्शन. मध्ये नाही चालत ना कॅमेरा? चालतो. बरं चला आपण काढू मग व्हिडिओ.
त्यांच्या मूडवर डिपेंड करते.
हा ना, सकाळी लवकर आला असतो तर गेलं पटकन दर्शन झालं असतं.
काही नाही, सगळे जे जेव्हा यावं तेव्हा गर्दीच राहते.
हा का, बरं. नमो नमः नमो नमः श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री
वरती हात घ्या.
हर हर महादेव शंभो. खाली जायचं आता, खाली बसू थोडा वेळ. चला आमचं दर्शन झालंय मस्त. चला जाऊ. तर आता आम्ही आलोय आता घरी. अकरा वाजले आहेत. आम्ही नऊ वाजता निघालो होतो इथून. दोन तासात आमचं दर्शन वगैरे छान झालं. थोडीशी गर्दी होती पण मस्त झालं दर्शन. आणि आपलं रामकुंडावर पण तिथे गेलो, हातपाय धुतले. तिथं मस्त शिव छोटंसं शिवलिंग होतं, त्याचा अभिषेक केला, तिथे दिवा लावला मस्त ते. तर आता काहीतरी नाश्ता बनवते, कारण सकाळी आम्ही काही नाश्ता वगैरे केलेला नव्हता. म्हणून तर सांगते की आता आई उपमा बनव छान असा. तर मी आता उपमा करते. आणि संध्याकाळी पण आम्हाला चांदोरच्या देवीला जायचं आहे, रेणुका मातेला. तर मग म्हटलं आता नाश्ता वगैरे करून घेऊ. आणि नूतनचे पप्पा पण ड्युटीवर गे ड्युटीवरून आले का मग जाणार आहे. मग तुम्ही व्हिडिओ बघत राहा. मस्त ब्राऊन. आणि आता तेल टाकून घेते. कांदा, टोमॅटो, मिरच्या कट करून घेतले, शेंगदाणे पण काढून घेतले. मस्त मग करते आता. आता शेंगदाणे टाकते मस्त, थोडेसे ब्राऊन होऊ देते शेंगदाणे. त्याच्यानंतर मस्त कांदा.
थांब थांब. मिरची, कोथ कढीपत्ता. आमचा उपमा तयार झालेला आहे. मस्त शेव टाकून घेतली आहे आणि लिंबू पिळून घेतलेला आहे त्याच्यावर. चला या उपमा खायला मस्त. चला आता आमची तयारी झाली आहे, आता निघतोच आहे आम्ही चांदवडला. चला गाव नटू चला. तिचे पप्पा पण आले, चहा पाणी झाला आहे आमचा, आता निघतोय आम्ही. चला चहा घ्यायला थांबलोय आम्ही. नूतन चहा घेते, घेते का नाही? गाऊ पण घेते. नूतन छोटा केक घेतलाय. पप्पा गेले चहा घ्यायला.
हा घेऊ का मग?
पुढं पुढं थांबाय का ठिकाणी पोरीने फोटो काढायचे मस्त.
हा ना.
नाही कशा फोटो डायरेक्ट जाऊ.
हा नाही
तर आपण आधी गणपती मंदिरात जाऊ, तिथून तिथून चंद्रेश्वरला जाऊ आणि मग खाली.
कुठं? हा का चालेल, मग खाली यायचं का? चालेल, ओके बरं. भारी भारी. नटू पप्पा म्हणे आधी वरती जाऊ. हा भारी भारी, बरं झालं. नटूच्या मनातच बोलले.
चंद्रेश्वर.
नटू तेच म्हणे, म्हटलं थांब पप्पांना विचारू आपण.
मग गणपती स्किप करायचं का?
नाही नाही करू ना, आधी वरती पण जाऊ ते पण खाली
इच्छापूर्ती गणपती.
आधी गणपती लागल मग ये.
चालेल. आधी कुठं जायचं तिथं?
अंधारात नाही जाता येत ना मग ते.
हा चला आधी वरती चल. काय ग चांगला नाही आहे?
गुळाचा आहे ना?
हा मग नको मग. <laughs> दीदीला असे ड्रेस छान दिसा का? अमृत तुल्य. आपली गाडी तिथं उभी आहे मस्त. बापरे काहीतरी झालंय, कुछ तो हुआ है, कोई तो बाकीच. बरं झालं लवकर आलो इकडे.
मग
हा मेंढ्या काय जंगल.
जंगल आहे ना, बिबटे आहेत.
हा ना हो. चंद्रेश्वर, चंद्रेश्वर ना नगरचं नाव इथंच पडलेलं आहे ना.
हा इकडंच पडले.
आपण तेव्हा आलो तेव्हा एवढी झाडी नव्हती
मग
होत ना.
न, म्हणजे अहो एवढं हिरवगार नव्हतं ना. इथं टर्न आहे. हर हर महादेव शंभो.
हा हा काय भारी दिसतंय बघा, खालचा नजारा बघा. वाव नटू किती भारी आहे.
घे ना
देवीचं मंदिर कुठे आहे? इकडे आहे ना?
देवीचं मंदिर इकडे आहे.
इकडे आहे का?
Excuse me.
Excuse me, okay चला.
हे इथं देवीचं मंदिर.
हां हा तिकडे आहे ना, बरोबर बरोबर.
हाफच घेते ना?
आता आम्ही इथं चंद्रेश्वर मंदिराजवळ जवळ आलो आहे, म्हणजे चाललो आहे आता मंदिरामध्ये. पण इथला नजारा बघा किती छान आहे. वरती येते देवीचं मंदिर खाली आहे आणि इथं वरती, कारण हे साडेसहापर्यंतच उघडं असतं, म्हणजे खाली येते बोलले की तुम्ही साडेसहापर्यंत रिटर्न या दर्शन करून. मग आता आम्ही फोटो वगैरे काढतो, दर्शन घेतो. मग आता चला तुम्हाला पण दाखवते मी मंदिराकडे.
सूर्य येतोय ना?
मग
असा इकडून
चला आमचं दर्शन झालंय आता मस्त. आता आम्ही चाललोय खाली आणि मग आता देवीच्या मंदिरात जाऊ. का का नव्हतं छान. मध्ये काही अलाउड नव्हतं कॅमेरा वगैरे, त्याच्यामुळे मध्ये काही शूट वगैरे केलं नाही.
गाडी काढली वर.
हा हो माहिती, ती गाडी आपली नाही आहे, दुसरी गाडी तिकडे.
आपले नाहीये. त्या बाया म्हणते ती बाई कशी ब्लॉक काढते म्हणे.
हा का? हे बघा तुम्हाला परत दाखव, छान दिसतंय असं वरती उंच डोंगरावर आहे बघा.
चला मावशी.
हो हो मावशी चला. रेणुकाई पेढा.
चला आता आम्ही बाहेर आलोय, दर्शन मस्त घेतलंय, आता प्रसाद वगैरे घेतो. चला काय करायचंय?
अरे थांबा नाही ते मला स्नॅप टाकायचा आहे.
स्नॅप टाकायचंय का? ठीक आहे चला घ्या स्नॅप टाका.
या ना इकडे.
सगळेच फोनवर आहे. शांत वातावरण आहे मस्त, जास्त काही गर्दी पण नाही आहे. चला मॅडम.
तो एक आहे.
दोनशे दहा.
पिशवी घ्यायची.
काय पावशेर आहे? पावशेर आहे?
बघू यार.
घेतला का?
चला प्रसाद घेतलाय आता आम्ही. कन्फ्यूज झालो होतो, इकडे या इकडे या इकडे या. साडेआठ वाजलेत आता. फ्रेश वगैरे झाली मस्त आणि छान दर्शन पण झालं मस्त देवीचं. मस्त वरती गेलो तिथंच चांदवडला, तिथं वरती चंद्रेश्वर महादेवाचं मंदिर आहे, तिथं पण मस्त दर्शन झालं. पण मध्ये काही फोटो वगैरे काढू दिले नाही, त्याच्यामुळे मी मध्ये काही शूट घेतलं नाही. ते बाहेरचंच शूट तुम्हाला शेअर केलेलं आहे. आणि तिथं एक गणपती मंदिर पण होतं, तिथं खूप गर्दी पण होती, त्याच्यामुळं आम्ही तिथं गेलो पण नाही. फक्त देवीचं दर्शन घेतलं आणि महादेवांचं दर्शन करून रिटर्न घरी आलो. मग मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला स सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.